सौ शीतल सुशील क्षीरसागर व सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ जयकुमार गोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत व वसीम आर खान. सोलापूर जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या व जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मोहोळ नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असून या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ठीक सायंकाळी चार वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, राज्याचे माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत, भारतीय जनता पार्टी मुंबई अल्पसंख्याक मोर्चेचे अध्यक्ष वसीम आर खान यांची जाहीर सभा होणार आहे. नगर परिषद निवडणुकीला अवघे तीन दिवस शिल्लक राहिले असून दिनांक तीस नोव्हेंबर रोजी प्रचाराचा शेवट असून त्याच अनुषंगाने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची जाहीर सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या सभेमध्ये ते विरोधकांवर कशा पद्धतीने तोफा डागणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मागील बऱ्याच दिवसापासून अनगर येथील विषय राज्याचा प्रचंड प्रमाणात गाजत असून यासाठी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी कालच सोलापूर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका टिप्पणी केली होती. याच अनुषंगाने गोरे काय बोलतात हे पाहावे लागेल. एकीकडे शिवसेना शिंदे गट, दुसरीकडे भारतीय जनता पार्टी व शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये नगर परिषद निवडणुकीमध्ये थेट लढत होत आहे. यामध्ये भाजपाच्या उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली असून सर्व शहरातील घर ते घर त्यांनी पिंजून काढले आहे. या सभेसाठी मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजनजी मालक पाटील, माजी आमदार यशवंत तात्या माने, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर, बाळासाहेब भाऊ गायकवाड, शैलेश दादा गरड, सोमेश आबा क्षीरसागर, सतीश आप्पा काळे, रमेश माने यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी या जाहीर सभेसाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, भाजपाचे जिल्हा प्रभारी सुशील भैया क्षीरसागर यांनी सर्वांना केली आहे.